छत्तीसगडच्या इंद्रावती नॅशनल पार्कमध्ये झालेल्या चकमकीत दोन माओवादी ठार झालेत. गेल्या तीन दिवसांपासून या ठिकाणी विशेष अभियान सुरू होतं. चोवीस तासात तीन माओवाद्यांना ठार मारण्यात यश आलंय. आज सकाळी दोन माओवाद्यांचे मृतदेह सापडलेत. काल ठार झालेल्या माओवाद्यांची ओळख पटलेली असून पन्नास लाख रुपये बक्षीस असलेला जहाल माओवादी भास्कर असून त्याच्यावर तीन राज्यात गंभीर गुन्हे दाखल आहेत. भास्कर हा माओवाद्यांच्या तेलंगणा राज्य सचिव असून महाराष्ट्र तेलंगणा सीमेवरती माओवाद्यांच्या कारवायांमध्ये त्याची मोठी भूमिका होती. त्याच्या मृतदेहासह ए के फॉर्टी सेव्हन ही अत्याधुनिक बंदूक तिथे सापडली. रात्री उशिरा त्याची ओळख पटली असून इंद्रावती नॅशनल पार्क हा परिसर गडचिरोली जिल्ह्याला लागून आहे. अजूनही त्या भागात चकमक सुरू आहे. चे प्रतिनिधी आपल्या सोबत जोडले गेलेत, त्यांच्याकडनं माहिती घेऊयात या चकमकी संदर्भात. महेश, काय आत्ताची माहिती?
माओवाद्यांच्या विरोधात छत्तीसगडमध्ये सुरक्षा दलांचं आक्रमक अभियान सुरू आहे. महत्त्वाचं म्हणजे काल इंद्रावती नॅशनल पार्कमध्ये मोठी चकमक झाली. गेल्या तीन दिवसापासून या ठिकाणी ऑपरेशन सुरू आहे. पहिल्या दिवशी सुधाकरला ठार मारण्यात आलं होतं आणि काल जहाल माओवादी जो आहे हा भास्कर त्याच्यात ठार झालाय. हा माओवाद्यांच्या तेलंगणा राज्य समितीचा सदस्य आहे. काल सकाळी काल दुपारी झालेल्या चकमकीत त्याचा मृत्यू झाला होता. रात्री उशिरा त्याची ओळख पटली आहे. हा माओवाद्यांचा तेलंगणा राज्य समितीचा सचिव असला तरी हा गेली तीस वर्ष माओवादी संघटनेत आहे. महाराष्ट्र तेलंगणा सीमेवर त्याची सक्रियता बरेच वर्ष होती. म्हणजे दलम अनेकदा जे क्रॉस करून नदी क्रॉस करून यायचं त्यावेळी हा सुद्धा अनेकदा सोबत असायचा. एकूणच सीमावर्ती भागासाठी भास्करचं मारलं जाणं हे माओवाद्यांसाठी खूप मोठा हादरा आहे. उल्लेखनीय म्हणजे या हा याच्या आत्मसमर्पणासाठी आपले महाराष्ट्रीयन मराठी अधिकारी असलेले जे आता तेलंगणाचे ॲडिशनल डी जी आहेत महेश भागवत यांनी त्याच्या घरी जाऊन त्याच्या वडिलांना आत्मसमर्पणासाठी प्रयत्न महेश भागवत यांनी प्रयत्न केले होते, मात्र यांनी काही आत्मसमर्पण केले नाही. आता महत्त्वाची बाब अशी आहे की माओवाद्यांचे जे मोठे नेते मारले जातात, केंद्रीय समितीचे सदस्य सुधाकर ठार झाला होता, त्याच्यानंतर भास्करचं मारलं जाणं माओवाद्यांसाठी मोठा हादरा आहे. त्याच्यावर पन्नास लाख रुपयापेक्षा जास्तीचं बक्षीस आहे. दुसरं महत्त्वाचं, आज सकाळपासून त्या ठिकाणी परत चकमक सुरू आहे. दोन माओवादी ठार झालेले आहेत. इंद्रावती नॅशनल पार्क हा भाग गडचिरोली जिल्ह्याच्या सीमेला लागून आहे आणि काल ज्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस गेले होते तिथून हे घटनास्थळ अवघ्या वीस किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे आपण घटनास्थळ आणि त्या परिसराची भौगोलिक परिस्थिती नेमकी कशी हे अनुभव समजू शकतो.
हम्म
एकूणच आता त्याच्या संदर्भात सुरक्षा दलांचं जे आहे ऑपरेशन अजूनही जंगलात सुरू आहे. संध्याकाळी उशिरापर्यंत त्यात आणखी काय यश मिळतं बघावं लागेल. मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत माओवाद संपुष्टात आणण्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा जो
बिलकुल महेश, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.
पुढची एक मोठी बातमी आहे. रवी वर्माच्या घरी इलेक्ट्रिक डिव्हाइसेस सापडले. चार मेमरी कार्ड्स आणि एक पेनड्राईव्ह हस्तगत करण्यात आलाय. रवी वर्माची दीडशे पानांची डायरी सुद्धा जप्त करण्यात आली आहे. शिप, सबमरीन, कोस्टगार्डची डायरीमध्ये माहिती लिहिण्यात आल्याचं दिसलंय. डायरीतील हस्ताक्षर, पेनड्राईव्ह या सगळ्याची तपासणी होणार आहे, पडताळणी होणार आहे. रवी वर्मा जो आरोपी आहे त्याच्या घरी काही इलेक्ट्रिक डिव्हाइसेस सापडले आहेत. त्यामध्ये चार मेमरी कार्ड जप्त करण्यात आले आहेत, एक पेनड्राईव्ह देखील जप्त करण्यात आलेला आहे. तर दीडशे पानांची एक डायरी सुद्धा त्याची जप्त करण्यात आली आणि या डायरीमध्ये काही सबमरीनची, त्याचसोबत शिप्सची, कोस्टगार्डची सुद्धा माहिती त्याच्या डायरीमध्ये लिहिली लिहिलेली सापडलेली आहे. त्यामुळे ही डायरी सुद्धा ताब्यात घेण्यात आली आहे. डायरीतलं हस्ताक्षर आणि सापडलेले पेनड्राईव्ह, मेमरी कार्ड या सगळ्याची पडताळणी केली जाईल. आणि आता राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची बातमी ज्याची चर्चा सध्या सुरू आहे. ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चा सुरू असतानाच आता ठाकरेंच्या शिवसेनेच्या मुखपत्रावरील एका फोटोची राजकीय वर्तुळात आता चर्चा रंगली आहे. आज शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामना वृत्तपत्रात अनेक वर्षांच्या कालावधीनंतर दोन्ही ठाकरे बंधूंचा फोटो एकत्र बघायला मिळाला. आजच्या सामनाच्या मुखपृष्ठावर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंचा एकत्र फोटो छापण्यात आलाय. या फोटोला दिलेल्या कॅप्शनमुळे सुद्धा युतीच्या चर्चांना उधाण आलंय. महाराष्ट्राच्या मनात आहे तेच होणार अशी टॅगलाईन याला देण्यात आली आहे. त्यामुळे एकीकडे काल उद्धव ठाकरेंनी केलेलं सूचक विधान आणि त्यानंतर आता सामनाच्या मुखपत्रावरील या फोटोमुळे पुन्हा एकदा नव्या युतीची लवकरच सुरुवात होणार का याकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागलंय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या उपस्थितीत मनसेच्या उपाध्यक्षांची बैठक आज आयोजित करण्यात आली आहे. शिवतीर्थावर या बैठकीचं आयोजन करण्यात आलं असून मनसेचे वैभव खेडेकर यावेळी राज ठाकरेंची भेट घेणार आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून वैभव खेडेकर नाराज असल्याची चर्चा होती. ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा सुरू असताना या मनसेच्या बैठकीकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. तर गेल्या काही दिवसांपासून राज आणि उद्धव ठाकरे यांच्या मनात युतीबद्दल नेमकं चाललंय काय याचे अंदाज बांधले जात होते. या तर्कवितर्कांमध्येच उद्धव ठाकरेंचं एक विधान अनेकांसाठी आश्चर्यकारक ठरलं. जे महाराष्ट्राच्या मनात तेच आमच्याही मनात असं म्हणत त्यांनी ठाकरेंच्या युतीचे सकारात्मक संकेत अधिक बळकट केल्याचं दिसतंय.
राज आणि उद्धव ठाकरेंची युती दृष्टीपथात.
जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते होईल.
ठाकरे प्रेमींची इच्छा पूर्ण होणार.
संदेश कशाला, मी बातमीच देईन ना तुम्हाला.
दोन दशकांनी दोघे भाऊ एकत्र येणार.
माझ्याकडे शिवसैनिकांच्या मनात कुठेही संभ्रम नाही आणि जे काही त्यांचे सुद्धा सैनिक एकमेकाच्या आमच्या संपर्कात आहेत त्यांच्याही मनात संभ्रम नाही.
ठाकरे बंधूंच्या युतीची ही ब्रेकिंग न्यूज लवकरात लवकर मिळण्यासाठी ठाकरे प्रेमींनी देव पाण्यात ठेवायला सुरुवात केलेली असेल. उद्धव ठाकरेंनी कार्यकर्त्यांच्या मनातली गोष्ट बोलून दाखवल्यानं अनेकांना आता ठाकरेंची युती दृष्टिक्षेपात आली असंच वाटू लागलं असेल. गेले दोन दिवस राज्याचं राजकारण ठाकरेंच्या युतीच्या बातम्यांनी व्यापून गेलंय. खरं तर काही दिवसांपासून ठाकरे बंधूंच्या टाळी आरोळीचे फक्त प्रयत्न सुरू होते, पण थेट कुणीच बोलत नव्हतं. त्यामुळे युतीवरनं ठाकरे ब्रदर्सची ग्रेट भेट कधी होणार याचीही प्रतीक्षा लांबत होती. या सगळ्या गोष्टींविषयी अनेकांची मनं तळ्यात मळ्यात असताना उद्धव ठाकरेंनी मात्र थेट मन की बात शेअर केली.
मनसेकडून सांगितलं जात आहे की युतीचा प्रस्ताव पाठवा, मग आपण बोलू.
जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते.
ठाकरे महाराष्ट्राच्या राजकारणात कधीही आउटडेटेड न होणारा ब्रँड असल्यानं या बातम्यांमध्ये फक्त राजकारण्यांचाच नाही तर माध्यमांना सुद्धा कमालीचा रस आहे. सिनियर ठाकरे एकमेकांसोबत राजकीय जवळकीचा प्रयत्न करत असतानाच जनरेशन नेक्स्टचे प्रयत्नही लपून राहिले नाही. आदित्य उद्धव ठाकरे आणि अमित राज ठाकरे यांच्या कालपरवाच्या विधानांमुळे काहीतरी सकारात्मक घडतंय याचाही अंदाज बांधला जाऊ लागला.
आम्ही आमच्याकडून प्रतिसाद दिलेला आहे. आमची भावना हीच आहे की मराठी माणसासाठी असेल, महाराष्ट्रासाठी असेल, महाराष्ट्राच्या हितासाठी असेल, जर कोणी सोबत यायला तयार असेल तर आम्ही त्यांना सोबत घेऊन महाराष्ट्र हितासाठी लढत राहू. पहिली गोष्ट आपण ही पाहिली असेल, काल परवाकडे आमचे दीपेश म्हात्रे आणि त्यांनी तिकडचे राजू पाटीलजी या दोघांनी तर एकत्र आंदोलन केलेलं आहे. लोकांच्या मनात काय आहे हे आपल्याला माहिती आहे. आमचं मन साफ आहे. जे कोणी महाराष्ट्र हितासाठी कुठचाही पक्ष असो, कुठचाही नेता असो, आमच्या सोबत यायला तयार आहे. आम्ही महाराष्ट्र हितासाठी एकत्र येऊन लढू.
माझी भूमिका एवढंच आहे, तुम्ही जे दोन भाऊ दोन भाऊ बोलताय, मला वाटतं त्या दोन भावांनी बोललं पाहिजे. आम्ही खाली बोलून काही फरक पडणार नाही आहे. मला काही इश्यू नाही दोन भाऊ एकत्र येणार, पण मी दोन हजार चौदाला सतराला बघितलं आहे. दोन हजार चौदा सतरा सोडा, मी कोविड काळात बघितलं आहे, जिकडे मला वाटतं उद्धवजी मुख्यमंत्री होते. राजसाहेबांनी तेव्हा उद्धवजींना पहिला फोन केलेला की हे हे भीषण एक रो आजार आला आहे आपल्यावर, त्याच्यामुळे कुठचंही सरकार असो आपण त्यांची साथ दिली पाहिजे. आणि मी अनेकदा बघितलं हे फोन कॉल. तो मला वाटतं की त्यांची इच्छा असेल तर त्यांनी फोन करावा. हे मीडियासमोर बोलून किंवा वर्तमानपत्रात बोलून काही अशा युत्या होत नाही.
या सगळ्या घडामोडींमध्ये संजय राऊतांनी ठाकरे बंधूंच्या संवादाबद्दल एक विधान केलं आणि अनेकांना विचार करायला भाग पाडलं.
बघा, ही जी मुलं आहेत सगळी त्यांच्या जन्माच्या आधीपासून हे दोन भाऊ आहेत ना. मी त्या दोघांनाही पाहिलंय आणि जाहीरपणे तर आता मी दहा मिनिटांनी राज ठाकरे यांना फोन करतोय किंवा दहा मिनिटांनी मी उद्धव ठाकरेंना फोन करतोय असं समाज काय सोशल मीडियावर सांगून तर कोणी एक प्रकारे फोन करत नाही. काय सांगावं, फोन झाले सुद्धा असतील.
एकीकडे दोघे भाऊ एकमेकांना साथ घालत असताना दुसरीकडे स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांनी सुद्धा मनोमिलनाची तयारी दर्शवली आहे. त्यामुळे नेत्यांसोबत कार्यकर्त्यांचाही पॅचअप मोड ऑन झाल्याचं चित्र आहे.
आमची सर्व शिवसैनिकांची कळकळीची विनंती आहे उद्धव साहेबांना की आज जर हे जे राजकारणात चिखल झालेलं आहे, जर हे सुरळीत आणि सुसंस्कृत महाराष्ट्र घडवायचा असेल तर दोघं ठाकरे बंधू, राजसाहेब असतील, उद्धव साहेब असतील, यांनी एकत्र येणं ही काळाची गरज झालेली आहे.
आज जी काही प्रतिमा भेट दिली आहे, हिंदुत्व अधिक ठाकरे आणि बरोबर महाराष्ट्र, हे समीकरण जर घडलं तर निश्चितच ह्या महाराष्ट्रामध्ये ठाकरे ब्रँडच चालणार.
ठाकरे बंधूंची मन की बात तर झाली, आता दोघे भाऊ दिल की बात कधी करणार याची महाराष्ट्र वाट पाहतोय. कारण ठाकरेंचं एकमेकांसोबतचं नातं जितकं हळवं आहे तितकीच त्या नात्याला गेल्या काही वर्षातल्या राजकीय कटुतेची किनार सुद्धा आहे. ही कटुता दूर करण्याचा आजवर अनेकदा प्रयत्न झालाय, पण यश काही मिळालं नाही. सध्या दोघे भाऊ आपापल्या राजकीय अस्तित्वासाठी झगडतात. सध्या उद्धव ठाकरेंकडे ना शिवसेनेचं नाव आहे ना चिन्ह. तसंच लोकसभेचा अपवाद वगळता त्यांना विधानसभेत अपेक्षित यश मिळवता आलं नाही. तर दुसरीकडे या दोनही निवडणुकांमध्ये राज ठाकरेंच्या हाती काहीच लागलं नाही. त्यामुळे आजच्या घडीला शिवतीर्थ आणि मातोश्रीच्या मनोमिलनाची हीच ती वेळ अशी अनेकांची भावना आहे.
ठाकरे बंधू एकत्र येणं ही काळाची गरज आहे.
दोन्ही बंधू एकत्र आल्याच्या नंतर कधी फायदाच आहे. जर त्यांनी जर एकत्र काम केलं तर फायदाच होईल.
डिफरंट डिफरंट असं लँग्वेजसाठी त्याच्यासाठी असं वाटतं की दोघा भाऊला एकत्र यावं लागेल.
त्यामुळे चर्चेच्या सगळ्या गुऱ्हाळात आता राज ठाकरे आपल्या दादूकडे जातात की थोरलेपणाच्या नात्यानं उद्धव त्यांच्या राजाला साथ घालतात याचीच महाराष्ट्राला प्रतीक्षा असेल. Bureau report, news eighteen Lokmat.